ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करा, राजेश गायगवाळे, वंचित बहुजन आघाडीची ठिय्या आंदोलनाद्वारे मागणी. पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांच्याच मतदारसंघातील पलूस तालुक्यातील कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र अनुदान प्रकरणी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून त्यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष राजेश गायगव्हाळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले.
पलूस तालुक्यातील औषध फवारणी यंत्र प्रकरणात अनेकांनी यंत्र खरेदी न करता शासनाचे अनुदान घेतलं असून यातील औषध यंत्र विक्रेत्याला परवानगी नसताना बोगस प्रमाणपत्र तयार करून यंत्र विक्री केली असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही शेतकऱ्यांना दिलेले फवारणी यंत्र हे अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं देखील निवेदनात म्हटले आहे. सदर प्रकरणी 4 महिन्यापासून चौकशी व कारवाईसाठी वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करत असून चौकशी समितीने विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने तपास केल्याने या कार्यालयाचा निषेध व्यक्त करून पुढील 15 दिवसात पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं. तसेच बोगस अनुदान लाटणारे व बोगस औषध फवारणी यंत्र विक्रेत्यावर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष गायगवाळे यांनी दिला. यावेळी वंचित कामगार संघटनेचे नेते संजय कांबळे, अक्षय बनसोडे, स्वप्नील खांडेकर, विशाल धेंडे, जगदीश कांबळे, परशुराम कांबळे, शाकिब पटेल यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.